नमस्कार. दिग्रजकरांवरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. सगळेजण खूपच हादरलेले असतात, कारण गोपाळने तर गळफास लावून घेतला या घटनेनेच सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब दिग्रजकरांच्या घरात आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेब आल्यानंतर ते सगळ्यांना विचारतात की गोपाळचं असं काय झालं होतं, तुमच्याशी भांडण वगैरे झालं होतं का, का त्यांनी स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, आत्महत्या का केली, बोला ना. हे ऐकल्यानंतर इंदू बोलते, गोपाळनी आत्महत्या केलीच नाही तर त्याचा खून झालाय. हे ऐकल्यानंतर श्रीकला हादरते. व्यंकू महाराज तर खूपच हादरलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंदू अगं काय बोलतेस तू, इंदू अगं जरा बोलताना तरी विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी जे बोलते ना ते खरं आहे. गोपाळचा खून झालाय आणि तो खून या श्रीकलानेच केलाय. तेव्हा मात्र श्रीकलाची नाटकं सुरू होतात. श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं इंद्रायणी ताई, अहो इथे माझा नवरा गेलाय आणि तुम्ही मात्र माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तुझी नाटकं बंद कर, मला काही समजत नाही का, तू हे सर्व मुद्दामून करते श्रीकला, हे सर्व बंद कर श्रीकला, उगाच नाटकं करू नकोस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस करा इंद्रायणी ताई, बस करा, अहो काय चाललंय तुमचं, का तुम्ही माझ्यावरती असे घाणेरडे आरोप करतात. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज इंदूचा हात धरत तिला जोरात ढकलत बोलतात, बस कर इंदू, आता हे सर्व बंद कर. अगं इथे आधी तिचाच नवरा गेलाय आणि तू तिच्यावरती असे घाणेरडे आरोप करतेस, इंदू तुला झालंय तरी काय. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, व्यंकट भाऊजी अहो काय बोलताय तुम्ही, अहो जर का इंद्रायणी म्हणते की गोपाळचा खून श्रीकलाने केलाय तर गोपाळचा खून श्रीकलानेच केलाय. हे सर्व ऐकल्यानंतर सगळेजण हादरतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही, वहिनी अहो जरा तरी विचार करून बोला, अहो तुमच्या बोलण्याला काहीही अर्थ नाही. खरंच वहिनी मला तुमच्या या बोलण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच हादरलेले असतात. त्यावेळेला मोठ्या बाई बोलतात, काहीही त्रास व्हायची गरज नाही, कारण व्यंकट भाऊजी या श्रीकलाचं खरं रूप तुम्ही अजून पाहिलंच नाही आहेत. जर का ते पाहिलं ना तर तुम्ही हादराल. आज तुम्ही ज्या मुलीची बाजू घेताय ना तीच मुलगी तुमच्या मुलाच्या मृत्यूला जबाबदार आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस करा तुमची ही नाटकं, कारण तुमच्या या नाटकांचा माझ्यावरती काहीही प्रभाव पडणार नाही. खरं सांगू वहिनी, तुम्ही असं का वागताय ना तेच मला कळत नाही.
वहिनी, तुमची ही नाटकं बंद केलीत ना तर बरं होईल. तेव्हा तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ही नाटकं वाटतायत तुम्हाला, पण हीच सत्य परिस्थिती आहे. तुम्हाला का समजत नाही तेच मला समजत नाही. तुम्ही या मुलीला पाठीशी घालताय ना, घाला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, गोपाळच्या मृत्यूला हीच जबाबदार आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, पुरावा आहे का तुमच्याकडे? जर का पुरावा असेल तर तुम्ही तो पुरावा दाखवा. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरावा पाहिजे व्यंकू महाराज तुम्हाला? आहे ना पुरावा, आणि तो सुद्धा जिवंत पुरावा आहे आणि तोही पोलिसांसमोर मी आणणार. कारण श्रीकलाने खेळलेली चाल तिच्यावरतीच नाही ना पलटी मारली तर नावाची इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर नाही. श्रीकला, तुला काय वाटलं, तू तू माझ्या गोपाला मारशील आणि मी शांत बसेन? श्रीकला, आमच्यात मैत्री ही कायमच होती आणि गोपाला मी कायम समजावत आले होते, पण गोपाळने तेव्हा मात्र माझं काहीच ऐकलं नव्हतं. पण श्रीकला, तुझ्यासोबत जाण्याआधी त्याने मला मेसेज केला होता आणि तेव्हाच मला सगळ्या गोष्टींची अगदी पूर्णपणे तयारी करावी लागली. श्रीकला, तुम्ही त्याला फासावर लटकवून गेलात, पण त्याने मरणाचं नाटक केलं श्रीकला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं इंदू बस कर, अगं स्वतःच्या मुलाला असं असं झोपलेलं झोपलेलं बघून एका बापाला काय वाटत असेल, आणि तू मात्र काय करतेस इंदू, त्याच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम करतेस. अगं मी माझा मुलगा गमावलाय, मुलगा. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही तुमचा मुलगा नाही गमावलात. मला वाटलं होतं श्रीकला स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल करेल, पण तुमचा माझ्यावरती सुद्धा विश्वास नाही. हिने तुमच्यावरती काय जादू केली आहे ना मला नाही माहिती, पण खरंच सांगते व्यंकू महाराज, जिवंत पुरावा देणार आहे मी आता, आणि तो जिवंत पुरावा तुम्हाला बघावाच लागेल. श्रीकला, फक्त आता बोलू नकोस की हा माझा गोपाळच नाही म्हणून. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच हादरते. श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई अहो काय बोलताय तुम्ही? इंद्रायणी ताई मला ना तुमच्या बोलण्याचा अर्थच लागत नाही, का तुम्ही असं वागता इंद्रायणी ताई? तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बस ग, तुझी नाटकं बंद कर. तुझ्या या नाटकांना शकुंतला काकी, नारायणी ताई, व्यंकू महाराज सगळेजण भुलत असतील, पण मी नाही. मी मात्र तुझा खरा चेहरा सर्वांसमोर उघडा पाडणारच आणि त्याशिवाय मात्र मी शांत बसणार नाही. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलीच बोलती श्रीकलाची बंद झालेली असते.
तेवढ्यात मात्र श्रीकला इंदूच्या अंगावर धावत जाते आणि बोलते, इंद्रायणी ताई बस करा, अहो का एखाद्या बायकोला त्रास देताय जिने आताच तिचा नवरा गमावलाय, स्वतःच्या नवऱ्याचं मेलेलं तोंड पाहिलंय आणि तुम्ही मात्र तिलाच नाही नाही ते बोलताय. तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बस, अगं कशाला उगाच गोपाळ मेलाय मेलाय असं नाचवतेस, अगं जरा तरी विचार कर बोलण्याआधी. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बाबा मी काय करू, बाबा इंद्रायणीताईंच्या जर का मनात असेल ना तर मी पोलिसांच्या ताब्यात स्वाधीन व्हायला तयार आहे, कारण मला इंद्रायणीताईंचं बोलणं अजिबात सहन होत नाही. येता जाता इंद्रायणीताई माझ्यावरती आरोप करत असतात, त्यापेक्षा मी स्वतःहून पोलिसांना सरेंडर होते. इंद्रायणीताई तुमचं काय म्हणणं आहे, मी स्वतःहून सगळे गुन्हे माझ्यावरती घ्यावे का? हो, मी गोपाळला मारलं, त्यालाच मी फासावरती लटकावलं, अजून काय बोलायचं आहे का इंद्रायणीताई? नाही तसं असेल तर तसं सांगा, मी स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन व्हायला तयार आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस कर श्रीकला, तुला हे सर्व बोलायची गरज नाही. श्रीकला तुझ्या या गोष्टी बंद कर. श्रीकला खरं सांगू का, तुला स्पष्टीकरण द्यायची गरजच नाहीये, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला म्हणते, मी कसं कसं सावरू स्वतःला, इथे माझा नवरा. तेवढ्यात मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला शांत हो. तेवढ्यात बाहेरून आवाज येतो, कशाला शांत व्हायला सांगताय व्यंकू महाराज, बस करा, तुमची ही नाटकं बंद करा आणि उगाच नको त्या गोष्टींना पाठिंबा देऊ नका. गोपाळचा आवाज ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण खूपच हादरलेले असतात. तेवढ्यात मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ तू? तेव्हा मात्र श्रीकला हादरते. श्रीकलाला खूपच मोठा धक्का बसतो आणि तिला पूर्णपणे घाम फुटलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, हो गोपाळच आहे तो. श्रीकला काय झालं, घाम फुटला का तुला? रुमाल देऊ का तुला घाम पुसायला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ गोपाळ तू जिवंत आहेस? आणि श्रीकला गोपाळच्या जवळ धावत जाणार, तेवढ्यात मात्र उलट्या हाताची सनसनीत कानाखाली गोपाळ श्रीकलाच्या लगावतो. श्रीकला खाली पडलेली असते. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, गोपाळ अरे काय करतोयस तू, अरे जरा विचार करून वागत जा. तेव्हा गोपाळ बोलतो, जिने मला स्वतःच्या बापासोबत मिळून फासावर लटकवलं, तिला तिला मी अजून काय उत्तर देऊ व्यंकट दिग्रसकर? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, म्हणजे गोपाळ तू काय बोलतोयस खरंच मला कळत नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, जर का काही गोष्टी समजत नसतील ना व्यंकट दिग्रसकर, तर या गोष्टींना पाठिंबा द्यायची तरी कामं करू नका. व्यंकट दिग्रसकर, आजपर्यंत इंद्रायणी प्रत्येक वेळेला श्रीकलाचा खरा चेहरा आपल्यासमोर आणण्यासाठी प्रयत्न करत होती, पण त्या गोष्टी मात्र मला समजतच नव्हत्या. पण एकदा मात्र मला सगळ्या गोष्टी समजल्या आणि आता मात्र मला सगळं काही कळून चुकलंय. प्लीज प्लीज तुम्ही जर का विश्वास ठेवलात तर बरं होईल. या श्रीकलानेच मला फासावरती लटकवलं तिच्या बापासोबत मिळून. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काही काय बोलतोस गोपाळ, श्रीकलाचे वडील तर किती किती शांत स्वभावाचे आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, श्रीकलाचे वडील शांत स्वभावाचे नाही, हेच तुमचं चुकतंय, कारण तुम्हाला काही गोष्टी माहितीच नाही आहेत. तुम्हाला जर का काही गोष्टी माहिती असत्या ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे मुळात तू जिवंत कसा? तेव्हा मात्र इंदू सांगते, मी सांगते ना, जेव्हा श्रीकलाने आणि तिच्या बापाने मिळून गोपाळला फासावर लटकवलं त्याच्या पुढच्या काही क्षणात मी गोपाळला फासावरून खाली काढलं आणि खरं सांगायचं तर तेव्हा गोपाळ जिवंत होता आणि त्याच्यानंतर गोपाळला हे सर्व नाटक करायला सांगितलं आणि पुढच्या क्षणात या सर्व बातम्या गावात पसरल्या. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, याचा अर्थ गोपाळ तू मरणाचं नाटक केलंस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो करावं लागलं, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता आणि म्हणूनच मी हे नाटक केलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज गोपाळकडे बघतच राहतात. तेव्हा मात्र श्रीकला इंदूला बोलते, इंद्रायणी ताई तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती? तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बस ग, अगं लाज कशी वाटत नाही ग तुला? अगं तुझ्या पापाचा पाडा आता वाचला जाणार, तुझ्या खऱ्या बापाचं नाव सगळ्यांसमोर येणार, तरी सुद्धा तुला काहीच वाटत नाही? अगं जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नक्की काय आहे हे गोपाळ, अरे मला खरं सांगणार आहेस का? तेव्हा लगेच गोपाळ व्यंकू महाराजांच्या तोंडावर चहाचे रिपोर्ट मारतो आणि बोलतो, ही ही श्रीकला मला रोजच्या रोज चहा द्यायची आणि त्या चहामध्ये काहीतरी ती असं औषध मिक्स करायची ज्या औषधामुळे मी तिच्या स्वाधीन व्हायचो, ती सांगायची त्या पद्धतीने मी वागायचो आणि त्याचमुळे सगळ्या गोष्टी माझ्या हाताबाहेर जायच्या. लगेच व्यंकू महाराज बोलता, श्रीकला हे सर्व काय आहे? तेव्हा श्रीकला बोलते, बाबा हे सर्व खोटं बोलते. तेव्हा लगेच इंदू बोलते, ही तुझी नाटकं बंद कर ग, किती दिवस तुझी ही नाटकं चालणार आहेत श्रीकला? अगं गोपाला समोर बघून सुद्धा तुझी तुझी हिंमतच कशी होते खोटं बोलायची? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ जर का या सर्व गोष्टी बोलतोय तर श्रीकला तू असं काय करतेस की ज्यामुळे गोपाळ तुझ्या विरोधात बोलायला लागलाय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हे सर्व ना या इंद्रायणीताईंचं काम आहे, त्यांनीच गोपाळवरती काहीतरी जादू केले. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, गप्प बस, अगं खोटारडी तर तू आहेस. तुझ्याकडून सत्य वधून काढत असताना तुझ्या बापाने माझ्या डोक्यामध्ये जोरात काठीने वार केला आणि म्हणूनच या सर्व गोष्टी घडल्या. हे सर्व करायची तुला गरजच काय होती? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बाबा बाबा हे सर्व खोटं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे श्रीकलाच्या वडिलांबद्दल तू असं बोलतोस, अरे जरा विचार कर त्यांचा स्वभाव कसा आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराजांना गोपाळ बोलतो, बस झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे. आणि खरं सांगू का, जरा विचार करा तुम्ही काय बोलताय या गोष्टींचा. तुम्ही जे काही बोलताय ते चुकीचं बोलताय. तुम्हाला माहिती तरी आहे का श्रीकलाच्या बापाबद्दल? जर का माहिती नसेल तर बोलूच नका, कारण श्रीकलाचा खरा बाप ऐकल्यानंतर तुम्हाला तर धडकी बसेल, धडकी. ऐकायचा आहे श्रीकलाचा खरा बाप? मग ऐका, श्रीकलाचा खरा बाप दुसरा तिसरा कोणी नसून पोपटराव लांडगे पाटील आहे. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज हादरतात. व्यंकू महाराज बोलतात, गोपाळा रे काय बोलतोस तू? गोपाळा रे जरा विचार कर तुझ्या बोलण्याचा, खरंच तुझ्या या बोलण्याचा त्रास होतोय. गोपाळ मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. अरे पोपटराव लांडगे पाटील आणि खरं सांगायचं तर श्रीकलाचा काय संबंध? हे जे काही बोलताय ना ते चुकीचं आहे, प्लीज हे सर्व बंद करा. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच गोपाळ म्हणतोय, श्रीकला तुला काय वाटलं, तू मला मारण्याचा प्रयत्न करशील आणि इंदू शांत बसेल? श्रीकला कायमच इंदू माझ्या सोबत राहिले आणि कायम इंदू माझ्या सोबतच असणार. श्रीकला काहीही झालं ना तरी इंदू मला काहीच होऊ देणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडतात आणि श्रीकलाला बोलतात, श्रीकला हे सर्व खरं आहे?
श्रीकला, तू माझ्या माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केलास? श्रीकला, तुला असं वागून काय मिळालं? श्रीकला, प्लीज प्लीज ह्या सर्व गोष्टी थांबव. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला खरं तर तुमची लाज वाटते बाबा, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होतात, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस करा आता हे सर्व, मला आता या सर्व गोष्टींचा त्रास होतोय, प्लीज ह्या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा लगेच इंदू श्रीकलाला बोलते, खरंच खरंच श्रीकला, तुला खरंच त्रास होतोय? श्रीकला, मग तू विचार कर आम्हाला किती त्रास होत असेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच हादरलेली असते. श्रीकलाला खूप मोठा धक्का बसतो आणि श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही आणि हे सर्व थांबवलंच ना तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला हादरलेलीच असते. त्यावेळेला लगेच श्रीकला गोपाळला बोलते, गोपाळ, तुला काय वाटलं, तू खेळी खेळलास आणि मी शांत झाले? गोपाळ, काही झालं ना तरी सुद्धा मला आता तुझ्यासोबत असं काही करायचं आहे की तू बघशील. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, चल निघ आता इथून आणि कायमची जेलमध्ये जा, कारण श्रीकला तू यापुढे कधीच या घरात राहणारच नाहीयेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूचा मास्टर प्लॅन यशस्वी झालाय का? आता तरी संपूर्ण दिग्रजकर कुटुंब श्रीकलाला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.